जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 25 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. साधारण 300 ते 550 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 25 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 25 ते 30 हजार क्रेटची झालेली पाहायला मिळाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं टोमॅटो मार्केट एक सुप्रसिद्ध असल्यामुळे आणि बाजारभाव चांगला मिळत असल्याने, योग्य नियोजन, व्यापारी, आडतदार, कर्मचारी यांचं सहकार्य चांगलं असल्यामुळे दूरवरनं या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत असतात. टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर काही प्रमाणामध्ये नाराजी पाहायला मिळाली. अर्थात नाशिवंत माल असल्यामुळे आणि इतर ठिकाणचं टोमॅटो मार्केट सुरू झाल्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. 300 ते 500 रुपयापर्यंतचे बाजारभाव 25 ऑगस्ट 2025 रोजी मिळालेले आहेत. साधारणपणे मेघदूत, आर्यमान, साऊ ह्या व्हरायटीला हे बाजारभाव मिळत आहेत. ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याचे बाजारभाव 300-350 रुपयेपर्यंत मिळतात. परंतु जे बाग नव्याने सुरू झालेले आहेत, म्हणजे मेघदूत, पुन्हा 108, साऊ या व्हरायटीला 500 ते 550 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतो आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी, आडतदार, व्यापारी ह्या सगळ्यांचं नियोजन चांगलं असल्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून शेतकरी टोमॅटो विक्रीला या ठिकाणी आणत असतात. बाजार समिती शेतकरी बांधवांची अधिकाधिक चांगल्या प्रकारे काळजी घेईल अशी अपेक्षा आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे टोमॅटो पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव होत आहे. प्रामुख्याने टोमॅटो काळी पडणे, तिरंगा येणे, त्याचबरोबर टोमॅटोला वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस वाढलेले आहेत. महागडी औषधं आणि सध्याचा मिळत असलेला बाजारभाव याचा ताळमेळ बसवणं शेतकऱ्यांना थोडंसं अडचणीचं होत आहे. टोमॅटोचे बाजारभाव कमी होतात, मात्र त्यासाठी लागणारी औषधं याचे बाजारभाव काही कमी होत नाही, ते वाढतानाच दिसतात. त्यामुळे शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे की टोमॅटोसाठी लागणारी औषधं, खतं याच्यासुद्धा किमती कमी व्हाव्यात. पुन्हा एकदा सांगतो, 25 ऑगस्ट 2025 रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मेघदूत, साऊ, आर्यमान आणि 108 या व्हरायटीला साधारण चांगल्या प्रतवारीला 500 ते 550 रुपयाचा बाजारभाव मिळाला, परंतु सरासरी 300 ते 500 रुपये बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, चांगली प्रतवारी घेऊन या, बाजारभाव देखील चांगला मिळू शकतो. आणि हो, जे शेतकरी दूरवरनं या ठिकाणी येतात, रात्रीच्या वेळी मुक्काम करतात, त्यांनी वाहन सावकाश चालवा. रात्रीची वेळी पावसाळी वातावरणामध्ये वाहन चालवताना काळजी घ्या. काही वाहन चालक घरी परत जाताना नागिन डान्स करत वाहन चालवतात, वेळ सांगून येत नाही, अपघातही सांगून होत नाही, आनंदाच्या भरात जीवावर बेतू शकतं. वाहन चालकांनो, तुम्ही देखील काळजी घ्या अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar. Junnar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज या ठिकाणी आपण पाहतोय टोमॅटोची आवक, टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर यंदा टोमॅटोचं सीझन मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे थोडंसं अडचणीमध्ये आलेलं होतं, परंतु आता मिळत असलेला बाजारभाव आणि होत असलेली आवक यामुळं नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे, नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक इंटरनॅशनल मार्केट बनू पाहत आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोला बाजारभाव चांगला द्या अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर आडतदारांनो, तुम्ही शेतकरी बांधवांची काळजी घ्या. हा जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करून टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं राहिल्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट इंटरनॅशनल मार्केट होऊ लागलेले आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची चांगली प्रतवारी करून घेऊन या, जेणेकरून टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळू शकेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.